असं आहे होय. पण मी काय म्हणतो अमरे, आपल्या भेटण्यानं भेटण्यानं तुझ्या संसारात फरक पडेल, पण आपल्या मैत्रीत फरक पडेल का? नाही ना. मग नाही भेटायचं आपण, ठरलं, नाही भेटायचं आपण, डन. फक्त महिन्या दोन महिन्यातून एखादा मेसेज करत जा, तेवढंच मला आणि मोबाईल कंपनीला बरं वाटेल. अमरे, असं एकमेकांवर बंधन टाकून संसार होतो का कधी? उलट आहे ते जास्त बिघडतं त्यांनी. बरं, मला भेटायला आलीस ते ऋषिकेशरावांना सांगितलंस ना? का नाही सांगितलंस तू? अमरे, ट्रान्सपरन्सी पाहिजे ना त्यात. आपलं कसं ओपन किचन पाहिजे, जे शिजतं तेच दिसतं. घरी जाऊन पहिलं सांगायचं. बरं आता बिल दे. एक हुंका दिला, 4 तास गाडी मारत आलोय मी. या अशा काउन्सिलिंगचे जास्त पैसे घेतो मी बाहेर.
देते. आधी म्हण प्लीज अमृता.
ए ते प्लीज प्लीज मला नाही जमणार आहे. द्यायचं ते दे, नाही तर भांडी धुई ते. बरं मीच देतो, थांब. किती झाले रे?
98 rupees sir.
98 रुपये. बुजभर कॉफीचे 98 रुपये. याला आमच्या पप्प्याकडे 15 रुपयात 5 कॉफी मिळतात, ते बट टमरेल भरून. राहू दे 2 रुपये, बांगला बांधतो त्याच्यात. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, पहिलं नवऱ्याला जाऊन सांगायचं मला भेटायला आली ते. ओके चला, नाही तर नवराच भेटायचा इथे समोर आपल्या.
हे पोरा इकडे, हिम्मतराव धोंडे पाटीलचं घर माहिती आहे का?
कोण सायंटिस्ट? हे बघा, खात्या हातानं वर गेला ना की धुती हाताला तिसरं घर.
काय? हां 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 हां, thank you thank you.
अहो ते काय?
अरे थांब, अरे अरे थांब, अगं थांब, ए आंबाबाई, अगं थांब, अगं ए, अगं थांब जरा. ए आता एक जण जरी बोलला ना, मी तुमच्या दोघींच्या टाळकराचा कुऱ्हाड घालीन दोघींच्या, लक्षात ठेवा.
Himmatrao,
तिथं जास्त आवाज झालेला आहे इथं. हा माणसानं राहायचं का नाही घरामध्ये? हिच्या आईला पाणी पण पिऊ देत नाही त्या दोघी जणी मला.
Himmatrao,
मेला नसता तर गेला असता बांधावर.
बरं झालं तुम्ही आलात, मी घाबरलो होतो तुम्ही मला फोन केला होता तेव्हा. वाटलं पोरं बिरं घेऊन गावाकडे मारायला येते की काय.
अशा किती जणींच्या नवऱ्यांना भेटलायस तू?
<laughs>
काय ना, माझा प्रॉब्लेम जेन्युअन आहे. आमच्या रिलेशनशिपमधली अर्ली फेज हळूहळू निघून चालली आहे. मजा संपून रुटीन चालू झालंय. कंटाळा, प्रायव्हसी, पझेसिव्हनेस, स्वतःची स्पेस याची जाणीव व्हायला लागली आहे. एकमेकांचा आधार व्हायच्या ऐवजी डोक्याला ताप व्हायला लागलाय. तुमच्यात खरंच काही आहे का रे?
ती माझी मानलेली बहीण आहे असं मी तुम्हाला सांगू शकलो असतो, पण हे मानलेल्या बहीण भावाचं काय नसतं. नाही आहे ना, माझ्यात आणि अमृत मैत्री पलीकडे काहीतरी आहे, पण तुम्ही समजता तसं काही नाही. बसूया का? बऱ्याच दिवसांनी बसायला मिळेल गावाकडे. मी काय म्हणतो, अमरीला फोन लावू का? तिला सांगतो आपण दोघे एकत्र आहे.
लाव ना लाव, म्हणजे आहे त्याची आणखीन वाट लागेल. आधीच ती काही कमी मूर्खासारखी वागत नाहीये.
एक सांगू का ऋषिकेशराव, अमृता जवळचा मित्र म्हणून सांगतो, तिला इतक्या लवकर शहाणं करायला जाऊ नका. राहू द्या ना थोडीशी बावळट, मूर्ख, वेंधळट. उलट असा विचार करा, किती साधी मुलगी आहे ही, किती मोजक्या गरजा आहेत तिच्या, किती बेसिक आनंद आहे तिचा. पावसात भिजताना कुडकुडत गरम गरम वडापाव मिळाला ना तरी पुढचे 3 दिवस मजेत जायचे तिचे. लहानपण मिळालं नाही हो तिला. आणि ज्या मुलीला लहानपणी कसं वागावं याचा एक्सपिरियन्सच नसेल तर तशीच वागणार ना. नाही, ती चुकते, ती चुकत असेल नो डाऊट, पण समोरच्याच्या चुका त्याला न सांगता सुधारणं यालाच समजूतदारपणा म्हणतात ना. एका वाक्यात सांगतो, पालक नाही मित्र व्हा तिचे. थोडे दिवस तिला तिचं बालपण येथेच उपभोगू दे. माहीच पुढे संसार, मुलं बाळं, जबाबदाऱ्या. कसं आहे ऋषिकेशराव, लहान मुलाशी खेळायचं म्हणजे गुडघ्यावर बसावंच लागतो. तिथे माझी पॅन्टची इस्त्रीच बिघडेल, टायच खराब होईल, असा विचार मनात आणून नाही चालत.
अच्छा, म्हणून तू लुंगी नेसतोस का?
<laughs> गाढवा पुढे वाचले गीता म्हणतो गाढवाला गुळाची चव काय काय तर काय आपल्याला काय. <laughs>
या सगळ्यावरती ना मला एक सोल्युशन सापडलंय. एक रिक्वेस्ट करू?
हा, ज्या गोष्टीसाठी इतक्या लांबवर आला ती गोष्ट तर व्हायला पाहिजे.
अमृताबरोबरचा कॉन्टॅक्ट कमी कर.
हे तुम्ही फोनवर पण सांगू शकला असता.
टिंगल वाटते तुला?
नाही नाही, मला ना मी ऋतिक रोशन असल्याचा फील येतोय. अमिषाचा बाप नाही का कहो ना प्यारमध्ये सांगतो, माझ्या पोरीचा कॉन्टॅक्ट कमी कर. आपला अग्निपथ नाही बोलतो. काय बोलतो? नाही,
ती आता तुझी मैत्रीण नाही आहे, माझी बायको आहे. आणि लाज नाही का रे वाटत तुला? तिचं लग्न झाल्यानंतरही सतत तिला मेसेज कर, तिचा फोटोज ठेव पाकिटात, कधी मिठीच मार, कधी रात्री बेरात्री घरी राहायलाच ये, लपून छपून भेट, वर सांग नवऱ्याच्या चल म्हणून. मी काय आंधळा वाटलो का रे तुला हे न दिसायला?
खूप चढले तुम्हाला, जास्त बोलू नका.
ए, तू कोण रे मला सांगणारा? नाही नाही, तू लग्न कर ना एका मुलीबरोबर, मग येऊन खेटतो तिला असाच, चालेल ना?
बासा बास.
ए बस तू करा, तू बास कर. तुझ्या मैत्रिणीच्या आयुष्याची जरा जरी काळजी असेल ना तर लांब व्हायचं, कळलं? लांब.
वरच्या अंगाने जाऊ नका, खालच्या अंगाने जा, भूत झपाटतील.
कुठून जायचं ते मी बघतो, तू लक्षात ठेवायचंस. लांब आपण होऊन.
नाही राहतो ना असंच लांब राधिकाला राहायला सांगाल का? आपण हून. आणि तुम्हाला काय वाटतं आम्हाला काही कळत नाही? त्या दिवशी कॅफे तुम्ही राधिकाला भेटायला आलात, ती थोडी उशिरा आली म्हणून तुम्ही पुढे आलात आणि तुम्हाला आम्ही दिसलो. ऋषिकेशराव, जग खूप छोटं आहे आणि त्यात माझे कॉन्टॅक्ट्स प्रचंड चांगले आहेत.